नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना अटक केल्यानंतर बीड पोलिसांनी एक प्रेस नोट काढली आहे. विशेष म्हणजे या प्रेस नोटमध्येही डॉक्टर संभाजी वायबसे याचे नाव आले आहे. आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी वायबसे याची कडी महत्त्वाची ठरली आहे. आणखी काही धागेदोरे उघड होण्यासाठीही वायबसेचा जबाब पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. वायबसेच्या माहितीवरूनच तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपीपर्यंत पोहोचलो आणि त्यांना अटक केली, अशी माहिती पोलिसांच्या प्रेस नोटमधून देण्यात आली आहे. पोलिसांनी या दोन आरोपींना पुण्यातून अटक केल्याची माहितीही या प्रेस नोटमध्ये दिली आहे. वायबसे हा संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर गावातून गायब झाला होता. केज तालुक्यातील वाघेरा हे त्याचे गाव आहे. गावातून एक डॉक्टरच गायब झाल्याची चर्चा दबक्या आवाजात या परिसरात होत होती. त्याचे गायब होणे आणि त्याचा आरोपीशी असलेला संबंध याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांच्या रडारवर वायबसे आला होता. पोलिसांनी जेव्हा संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास सुरू केला त्यावेळेस वायबसेचाही शोध सुरू केला होता, पण याची माहिती कोणालाही देण्यात आलेली नव्हती. तो नांदेडमध्ये लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर नांदेडमधून त्याला उचलण्यात आले होते. त्याची पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्याच्याकडून बरीच धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली असल्याचेही सांगण्यात येत आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.